ॲडव्होकेट अक्षय रामदास घुले हे पुणे बार असोसिएशन संघटनेचे सभासद असून त्यांच्यावर गाव मोझे मांजरी बुद्रुक, कुंजीर वस्ती, तालुका हवेली, जिल्हा पुणे इथे राहत्या घराशेजारी काल रात्री 10 वाजता जीवघेणा हल्ला झाला. सदर भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध ॲडव्होकेट हेमंत झंझाड यांनी दर्शवला. ॲडव्होकेट हेमंत झंझाड हे नेहमीच वकील वर्गांसाठी, त्यांच्या हितासाठी आणि त्यांच्या मदतीला वेळ काळ न बघता धावून येतात असे बऱ्याच वकिलांचं मत आहे.
ॲडव्होकेट हेमंत झंझाड आपले तरुण सहकारी वकील ॲडव्होकेट अक्षय घुले यांच्यावरती परवा रात्री जमिनीच्या वादातून जीवघेणा हल्ला झालेला आहे. अक्षयची प्रकृती अतिशय नाजूक आहे. अक्षयला सह्याद्री हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट करण्यात आलेलं आहे. सदरचा गुन्हा हा 307 कलमान्वये हडपसर पोलीस स्टेशनला दाखल आहे. आरोपींना अटक झालेली आहे. काही आरोपी अजूनही फरार आहेत. सर्व वकील बांधवांना आवाहन करतो की आपण या हल्ल्याचा तीव्र निषेध करावा व कुणीही सदर आरोपींचं वकीलपत्र घेऊ नये ही नम्र विनंती व आपण सर्व सहकाऱ्यांनी मिळून सदर आरोपींना कठोरात कठोर शिक्षा कशी होईल यासाठी सगळे मिळून प्रयत्न करूयात व अक्षयची जी परिस्थिती आहे ती लवकरात लवकर तो व्यवस्थित ठणठणीत बरा व्हावा या ठिकाणी आपण सर्व प्रार्थना करूयात. धन्यवाद.